आधार, आधारचा खरंच आपल्याला आधार आहे का? कंपल्सरी केलं आहे ना, जिकडे जाईल तिकडे तुम्हाला ही ओळख मागितली जाते, भारतीय नागरिक असल्याची ओळख. मग त्याच्यावर तुमचा पत्ता, मग आजकाल कोणता मोबाईल नंबर तुम्ही वापरता तो त्याच्यावर, आणि मग हे असेल आधार कार्ड की झालं, नागरिकत्व मिळालं, तुम्ही भारतीय आहात. याच गोष्टीचा विचित्र फायदा उठवणारी अनंत माणसं या भारतात घुसली आहेत. या आधारच्या बाबतीत सर्वसामान्यांना कदाचित माहीत आहे किंवा नाही, मला तर शंकाच येते. एक साधा नियम आहे, आधार कार्ड कोणाला मिळू शकतं? याला काही असा नियम आहे का बाबा? फार पूर्वीपासून तुम्ही इथं आहात, कुठलं तरी एक डॉक्युमेंट द्यायचं आहे अर्ज करताना, ते डॉक्युमेंट जोडायचं आहे, असं काही आहे का? काही नाही. फक्त तुम्ही कुठे राहता त्या पुराव्याचा एक कागद आणि दुसरा एक कागद लागतो, तो अत्यंत महत्त्वाचा. जर तुम्ही कुठून बाहेरून इथं आला असाल, सपोज NRI आहात, सपोज घुसपेटीय आहात, म्हणून रेफ्युजी म्हणून तुम्हाला घुसवलं आहे, मग तुम्ही पॅलेस्टाईनहून आला आहेत का बांगलादेशातनं आला आहेत, कोणी अफगाणिस्तानातनं आलं आहे का कोणी इराण इराकचं आलं आहे, अशा लोकांनासुद्धा आधारसाठी अर्ज करता येतो. बेसिक कंडिशन, 182 दिवस अर्ज करण्याच्या तारखेपासून मागं, 182 दिवसापासून तुमचं वास्तव्य या देशात आहे, अमुक अमुक पत्त्यावर तुम्ही राहताय, असं एक एखाद्या तुमच्या इलाक्यामधला नगरसेवक किंवा ऑनररी मॅजिस्ट्रेट अशा लोकांचं एक प्रमाणपत्र वाजा कागद. आता तुम्ही सांगा, डुप्लिकेट आधार कार्ड इतकी बनतायत, इथं रेफ्युजी म्हणून आलेला, भले तो मागच्या आठवड्यात आलेला का असेना, ज्यांच्या हिताचं आहे त्याचं येणं, त्याचं इथं त्याला वसवणं, त्यांच्याच कम्युनिटीमधला एखादा नगरसेवक किंवा ऑनररी मॅजिस्ट्रेट त्याला सर्टिफाय करणार नाही का? भले तो 10 दिवसापूर्वी आला आहे, हां, हा 182 दिवसापासून इथं राहतो, that's all. तो कागद कुठल्याही सरकारी कार्यालयात अर्ज करून त्याची विशिष्ट डॉक्युमेंट्स तपासून दिला जात नाही आहे. आणि याच लॅक्युनाचा गैरफायदा हे लोक उठवत आहेत. आता हा लॅक्युना ठेवला कोणी? कायदे कोण बनवतं? नियम कोण बनवतं? सरकार. मग काय झोपलं होतं का सरकार हा नियम बनवताना? एखादा माणूस एखाद्या पदावर कायमचा नोकरी करतो असं डिक्लेअर होण्यासाठी त्याला कायमचा सेवेतला कर्मचारी म्हणून त्याला घोषित करण्यासाठी तुम्ही 240 दिवसाची मुदत ठेवता. सलग 240 दिवस त्यांनी कामावर असलं पाहिजे. म्हणून कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर कंत्राटी पद्धतीने जे कर्मचारी घेतले जातात त्यांना त्यांचे हे 240 दिवस पूर्ण होऊ दिले जात नाहीत आणि 4-5 दिवस आधी त्यांना ब्रेक दाखवला जातो. त्या बाबतीत तुम्ही इतके कडक नियमावली करता आणि आधारच्या बाबतीत फक्त 182 दिवस XYZ व्यक्ती या भारतात राहते, मी त्याला ओळखतो आणि मग त्याचा तो पत्ता, भले तो भाड्याने राहू दे, तिथलं एखादं लाईट बिल या पत्त्यावर मी राहतो, रेंट ॲग्रीमेंट केलं असेल, करत नाहीत ही लोकं, केलं असेल तर ते ॲग्रीमेंट. अशा पद्धतीने जर आधार इझिली मिळत असेल तर त्या आधारचा मला तर वाटतं काहीही उपयोग नाही आहे. ऑन the contrary, या आधारमुळंच तुमच्या भारत देशात अशा ह्या तकलादू नियमामुळंच तुम्हाला 5 ते 8 कोटी लोक अंगावर घ्यावे लागलेत. बांगलादेशमधून जास्तीत जास्त लोकांना भारतामध्ये प्रवेश मिळतोय ही बाब आता शेंबड्या मुलालासुद्धा माहीत झाली आहे आणि तो आकडा कोट्यावधीवरती पोचलेला आहे. म्हणजे एका सुप्रसिद्ध वकिलांनी जनहित याचिका दाखल केली आहे सुप्रीम कोर्टात. त्या याचिका दाखल करण्याला सुद्धा आता 3.5-4 वर्ष झाली असावीत. त्यावेळचा त्यांचा याचिकेतला आकडा आहे 5 करोड. या 4-4.5 वर्षात अजून खूप पुलावरनं पाणी वाहून गेलं आहे. म्हणून मी सांगतो की 7 ते 8 कोटी लोक सहज इथं रेफ्युजी म्हणून घुसलेत, जे मूळतः भारतीय नाही आहेत पण त्यांच्याकडे आधार कार्ड आहे and now they can claim as Indian citizen. कारण सिटिझनशिप कार्ड आहे आधार कार्ड. तुम्ही घोषित करताय तो भारताचा नागरिक आहे म्हणून.
सत्वर माझं तर एक नागरिक म्हणून प्रशासनाला, शासनाला विनंती आहे, एकतर तुम्ही हा 182 दिवसाचा नियम आणि ते जे काही सर्टिफिकेट त्याला देत आहेत की हा 182 दिवसापासून आतमध्ये आहे, भारतात राहतोय, हे देण्याची ॲथॉरिटी ज्या लोकांना तुम्ही दिली आहे ना, ती सत्वर बंद करण्यात यावी आणि शासकीय यंत्रणेमार्फत योग्य ती डॉक्युमेंट्स 182 दिवसापासून राहतो हे सिद्ध करणारी त्यांनी दाखल करावीत. यासाठी वेगळा नियम, वेगळा कायदा बनवला पाहिजे. अदरवाईज या आधार कार्डाचं जे काही कंपल्शन करून हा जो काही एक मोठा बाऊ झाला आहे, जनधन योजनेला सगळा आधार क्रमांक जोडलेला आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेचे अकाउंट्स, मोबाईल नंबर हे एकमेकांना जोडलेले आहेत. त्या बाबतीत कंपल्शन करताय तुम्ही. आधारचं अपडेशन केलं नसेल तर 1 लाखापर्यंत दंड भरलेली माणसंही भेटतात. अरे काय म्हणजे सामान्य माणसाच्या खिशातनं पैसा काढायचा आणि रेफ्युजी लोकांना तुम्ही वाऱ्यावर सोडून त्यांना भारतीय म्हणून घोषित करताय. एक आधार कार्डच्या बेसिसवर एकदा आधार चालू झालं, तयार झालं आधार कार्ड की लगेच त्या माणसाला पॅन कार्डला अर्ज करता येतो. ती टोळी तयार आहे, लगेच वोटर्सचं ID card मिळतं, लगेच रेशन कार्ड मिळतं, योजनांचा तुमचा फायदा सुरू होतो लगेच त्याला. म्हणजे ही पिल्लावळ बांगलादेशात काढली, इथं आणून आता भारताने सांभाळायची, त्यांना अनुदान द्यायची. मुंबईमध्ये आला असेल आणि जर ती पोरगी इथं भारतात घुसताना समजा 10-15 वर्षाची असेल, झालं, तिला पण द्या थोड्या वर्षांनी लाडकी बहीण योजना. आता तर या आधारच्या बाबतीत असा कहर झालेला ऐकतोय, आपल्याकडच्या पेपरमध्ये, आपल्याकडच्या बातम्यांमध्ये हे येणार नाही. का सांगितलं जात नाही, का येत नाही, तो संशोधनाचा विषय आहे. पण आज उत्तर प्रदेशमधल्या एका पेपरमध्ये बातमी आली आहे की अंदमान, जिथं वीर सावरकरांना ठेवलं होतं त्या अंदमानला ट्रिपला जातात लोक हौशेने आता सेल्युलर जेल बघायला. ठीक आहे, त्याबद्दल काही वाद नाही, चांगली गोष्ट आहे. आपल्या एका देशप्रेमी व्यक्तीने कसे दिवस काढले असतील तिथं ते पाहिल्यावर तरी कदाचित देशप्रेम वाढू द्या मनातलं. नाहीतर नुसतीच ट्रिप म्हणून जायचं, बघायचं, यायचं, विसरायचं, पुन्हा वागणं तेच, हा प्रकार नको आहे. थोडी थोडी जागृती होत असेल तर चांगली गोष्ट आहे. त्याच अंदमानमध्ये एका व्यक्तीने 38,000 बोगस आधार कार्ड बनवली हे उघडकीस झालं आहे. आता त्या अंदमान निकोबार बेटांची लोकसंख्या किती? अशा या छोट्या लोकसंख्या असलेल्या प्रदेशात एखादा व्यक्ती 38,000 बोगस आधार कार्ड बनवतो तर याची देशभर काय व्याप्ती असू शकते विचार करा.
आज बिहारमध्ये निवडणुका तोंडावर आल्यात. बिहारमधल्या जवळपास 7 ते 8 जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती Aadhaar card, duplicate Aadhaar card, bogus Aadhaar card बनवण्याचा धंदा राजरोसपणे सुरू आहे. कोण अडवणार त्यांना? प्रेझेंट गव्हर्नमेंटसुद्धा काही करत नाही. याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ असाच घ्यायचा सरळ की त्यांनासुद्धा हे वोटर्स पाहिजेत. आधार बनलं की बोगस वोटिंग कार्ड तयार असणार त्यांची, बोगस पॅन कार्ड तयार असणार त्यांची. वोटरच्या त्या रांगेमध्ये ही माणसं दिसणार तुम्हाला. दिसो न दिसो मतदार याद्यांमध्ये नावं दिसतील. समजा आज नाही दिसली, पुढच्या इलेक्शनला दिसेल. समजा ज्या ज्या तालुक्याची, ज्या ज्या खेडेगावातली डेमोग्राफी चेंज करायची आहे त्या त्या ग्रामपंचायतींच्या इलेक्शनला दिसतील ही लोकं वोटर्स म्हणून. ताबडतोब कुठेतरी काहीतरी कायद्यांमध्ये बदल झाले पाहिजे, नियमावली कडक झाली पाहिजे. हा विचार केला पाहिजे की सिंगापूरमध्ये ड्रग्सची तस्करी का होत नाही, चायनामध्ये मुस्लिमांचे दंगे का होत नाहीत? का तर तिथले कायदे कडक आहेत. आपल्याकडं होतात का? कायदे पुळसट आहेत, कायद्यांमध्ये काही दम नाही असा अर्थ निघतो सरळ सरळ. म्हणजेच या देशाला कायदे बदलण्याची नितांत आवश्यकता निर्माण झाली आहे. काही काही बिलं प्रलंबित आहेत संसदेत, काही कायदे बदलायचे आहेत, पण विरोधी पक्ष सुधारू देत नाही आहे. लोकशाहीचं राज्य आहे, प्रत्येक गोष्ट आतताईपणाने सगळी काही बदलता येणार नाही आहे. हुकुमशाही नाही आहे आपल्या भारत देशात. त्यामुळं हे जे नियम आहेत, ज्या नियमांचा आधार घेत बोगस आधार कार्डाच्या जीवावर 182 दिवस झालेले नसताना भारतात राहून त्यांना प्रमाणपत्र वाटली जातात, बोगस आधार कार्ड तयार केली जातात, त्या अनुषंगाने पुढची सर्व डॉक्युमेंट्स इझिली बनतात आणि नाहक भारतीय असलेल्या लोकांच्या सोयीसुविधांमध्ये वाटेकरी निर्माण होतात, जे की बेकायदेशीर वाटेकरी आहेत. त्यांना सुविधा पुरवाव्या लागतील ना. नागरी सुविधा पुरवणं हे आपल्या प्रशासनाचं काम आहे, कर्तव्य आहे. त्याच्यामध्ये कसूर केली की प्रशासनावरती ओरडणारी माणसं खूपच आहेत, बुद्धिजीवी लगेच तयार असतात. या आधारच्या बाबतीतल्या अशा काही बातम्या ऐकल्या की अंगावर काटा येतोय. जर एक व्यक्ती 38,000 बोगस आधार कार्ड बनवत असेल, जर एक बिहार राज्य त्याचे 7-8 जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती अशी बोगस आधार कार्ड बनवून देण्याचा धंदा राजरोसपणे चालू असेल, तर पूर्ण भारत देशाचा विचार केला तर आपल्याकडं नक्की हा कारभार कशा पद्धतीने चालला आहे, किती लोकांकडं बोगस आधार कार्ड असू शकतात याचा अंदाज जरी बांधला तरी घाबरायला होतं.
म्हणून एकतर याला काहीतरी अल्टरनेटिव्ह शोधला पाहिजे प्रशासनाने, किंवा या बाबतीतला नियम अतिशय कडक केला पाहिजे. आणि जर त्याच्यात कोणी काही सापडला तर ती पनिशमेंट ही खूप वर्षांची पनिशमेंट असली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावरती आपल्याला सादर करता आला पाहिजे, दाखल करता आला पाहिजे. अशा पद्धतीने मला तर वाटतं या आधार कार्डच्या बाबतीत एक नियम झाला पाहिजे. चला आशा करूया हा जो आधार आहे, आयडेंटिफिकेशन, तुमची ओळख सांगणारं कार्ड, ठिकठिकाणी आहे का आधार असंच विचारलं जातं आजकाल. बऱ्याचशा योजनांना तुम्हाला आधार अपलोड करावं लागतं. ऑनलाईन तुम्हाला बँकेत बेनिफिट जर पाहिजे असेल तर तुमचा आधार, पॅन या सगळ्या गोष्टी फोटोसहित, अर्जासहित अपलोड कराव्या लागतात. म्हणजे नितांत आवश्यक असलेलं डॉक्युमेंट असं तुम्ही सरकारने डिक्लेअर केलं आहे आणि ते मिळण्यासाठी जर इतकी साधी पद्धती असेल, ज्या पद्धतीचा गैरफायदा कोणीही उठवू शकत असेल, आतंकवादी विचार करणारे, अतिरेकी विचार करणारी लोकं त्यासाठी जर भारतात घुसू शकत असतील अतिशय सहजरित्या, तर याला काहीतरी पायबंद घालणं हे प्रशासनाचं, सरकारचं काम आहे, इतकं मी निक्षून सांगतो. यामध्ये सत्वर काहीतरी बदल होणं फार गरजेचं आहे. असंच एक सर्व नागरिकांच्या काळजीची खूप काळजी करणारा एक सामान्य नागरिक ही काळजी करतोय असं म्हटलं तरी मला काही वाटणार नाही त्यामध्ये. जे लोक येत आहेत आपल्याकडं, बांगलादेशमधनं येत आहेत, पॅलेस्टीनमधून येतील, कुठूनही रेफ्युजी जे येत आहेत, समजा ते जर मुस्लिम आहेत तर बाकीचे मुस्लिम देश त्यांना का घेत नाहीत याचा पण जरा साकल्याने विचार करायला पाहिजे. बाकीच्या देशांकडं ओपन लँड खूप पडीक आहे. सौदी अरेबिया घ्या, इराक घ्या, इराण घ्या, अफगाणिस्तानकडं भरपूर जमीन पडीक आहे. बरं, ते मुस्लिम देश आहेत, मग हे मुस्लिम आहेत येणारे, यांना ते का सामावून घेत नाहीत? Not a single person from Bangladesh used to go for Saudi Arabia, Iran, Iraq, Afghanistan, Syria. अशा या मुस्लिम देशांकडं त्यांचा ओढा नाही आहे. का नाही आहे? तर तिकडे घेतलंच जात नाही. एकही माणूस तिकडे घेतला जात नाही. तसं पाहिलं तर तिकडे भरपूर रिकामी जागा आहे, त्यांची वस्ती होऊ शकते, त्यांना कायमचं नागरिकत्व दिल्यास त्यांची सोय होऊ शकते आणि ते आपल्याच धर्माचे आहेत हा कळवळा त्यांना काय येत नाही. मग भारताने काय ठेका घेतला आहे का? भारताची लोकसंख्या, स्वतःच्या भारतीयांची लोकसंख्या जर आता तुमची 100 कोट ओलांडून पुढं गेली आहे, तर हे तुम्ही बाहेरचं झंझट का घेता? ह्याच्यावरती काहीतरी सत्वर कायदा सर्वानुमते का बनत नाही? त्या लोकांकडे वोट बँक म्हणून का बघता?
सरकार कोणतंही असो, प्रत्येक सरकारचे काही काही एरिया, काही काही कॉन्स्टिट्युएन्सी ठरलेल्या आहेत, यांच्याकडे व्होट बँक म्हणून बघितलं जातं आणि यांच्याकडं घुसतायतनं कानाडोळा केला जातो. हीच शोकांतिका आहे आणि हे सगळं भोगावं लागेल एक दिवस आपल्या सामान्य नागरिकांना. त्यामुळं प्रशासन, सरकार कोणाचंही असो, त्या सगळ्यांनी इथं माणुसकीच्या दृष्टिकोनातनं आणि खरोखर जे भारतीय सिटीजन आहेत, खरोखर तुमच्या भारतात जन्मलेले, या भारताच्या तिरंग्यावर प्रेम करणारी माणसं आहेत, त्यांना जर तुम्ही अशा लोकांना आत घुसवून असुविधा उत्पन्न करत असाल, त्यांच्या जीवाला धोका निर्माण करत असाल, तर हे सरकारसुद्धा त्यामध्ये गुन्हेगार ठरतं, हेही सांगायला मी पुढे मागे बघत नाही. आधारच्या बाबतीत लवकरात लवकर काहीतरी निर्णय व्हावेत, लवकरात लवकर या नियमावलीला काहीतरी कडक नियमावली बनवावी, याच विनंतीसह या व्हिडिओतून रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच काही नवीन विषयासह KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.